badlapurमध्ये दुर्गा ब्रिगेड संस्थेची स्थापना करण्यात आली आहे. या संस्थेच्या माध्यमातून शहरातील महिलांचे आणि मुलींचे प्रश्न सोडवले जाणार आहेत. कुमारी दुर्गा अभय भोर या संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष आहेत. अगदी लहान वयात त्यांनी दुर्गा ब्रिगेड maharashtra राज्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचवली आहे. बदलापूर शहरातही आता दुर्गा ब्रिगेड संस्थेची स्थापना करण्यात आली आहे. या संस्थेच्या अध्यक्षपदी कांचन भावसार यांची निवड करण्यात आली असून सुजाता चौधरी यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. नुकतंच संस्थेच्या माध्यमातून बदलापूर पालिकेचे मुख्याधिकारी योगेश गोडसे आणि बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे यांना पत्र देण्यात आलंय. या पत्राच्या माध्यमातून शहरातील महिला आणि मुलींसाठी रोजगार तसेच विविध कौशल्य कला उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी पालिकेकडे करण्यात आली आहे. तर महिलांच्या गुन्ह्यांमध्ये होणारी वाढ थांबवण्यासाठी शहरात दामिनी पथक तैनात करण्यात यावी अशी मागणी पोलीस प्रशासनाकडे करण्यात आली आहे. शहरात दामिनी पथक तैनात झाल्यास महिलांच्या छेडछाडीचे प्रकार आणि इतर घटना कमी होतील, तसंच दामिनी पथकाचा महिलांना आधार सुद्धा होणार आहे.
बदलापूरवासियांना सांगण्यात येते की बदलापूरमध्ये दुर्गा ब्रिगेड संघटना स्थापन झालेली आहे. ती महिला सक्षमीकरणासाठी काम करते. महिलांविषयी महिलांना जो रोजगार उपलब्ध करून देणे, त्यांच्यावर होणारे अन्याय यांना वाचा फोडण्यासाठी महिला दुर्गा ब्रिगेड संघटना काम करते.
आता आपण काय नेमकं मागणी केली प्रशासनाकडे?
आता मागणी केली आम्ही दामिनी पथकाची, कारण बदलापूर शहर एवढं झपाट्याने वाढत चाललं आहे, लोकसंख्या पण वाढते. पूर्वीची लोकसंख्या आणि आताची लोकसंख्या याची खूप तफावत आहे. त्यामुळे बदलापूर शहरामध्ये शाळा, कॉलेज यांची पण वाढ झालेली आहे.